घरात फरशी पुसताना, झाडू मारताना या चुका कधीच करू नये, नाहीतर अशा घरात सुखाचा अंत होतो. राहू आणि केतूचे निवासस्थान म्हणजेच गरिबी वाढेल. मित्रांनो, झाडूने घर स्वच्छ नीटनेटके राहते. शास्त्रानुसार झाडूला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गरिबीच्या रूपातील घाण झाडूने काढली जाते. ज्या घरांचा प्रत्येक कोपरा झाडू आणि फरशी पुसल्यावर स्वच्छ होतो त्या घराचे वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. घरातील सर्व सदस्यांची प्रगती होते आणि घरातील अनेक प्रकारचे वास्तुदोषही दूर होतात. घरातील कचरा झाडून घेताना आणि फरशी पुसताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? जर घरामध्ये गरिबी असेल आणि राहू केतूचा प्रवेश असेल आणि शनी देखील कोपला असेल तर जाणून घ्या. नंबर एक, जर तुम्ही घरात फरशी पुसत असताना, साफसफाई करत असताना आठवड्यातून तीनदा पाण्यात थोडे मीठ घालावे. मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यास जंतू तर नष्ट होतातच, त्याचबरोबर घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होत असते आणि महालक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत असते. मित्रांनो, शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की सूर्यास्ताच्या वेळी माणसाने कधीही साफसफाई करू नये आणि फरशीही पुसू नये, कारण की ही वेळ साफसफाईसाठी योग्य मानली जात नाही. जेव्हा तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी झाडू आणि फरशी पुसता तेव्हा राहू आणि केतू तुमच्या घरात प्रवेश करतो आणि लक्ष्मी माता तुमच्या घरातून बाहेर निघून जाते आणि अशा घरात दारिद्र्य नक्कीच प्रवेश करते. नंबर दोन, संध्याकाळी पाच नंतर कधीही साफसफाई करू नये. साफसफाई नेहमी सकाळी करावी, जेणेकरून रात्रभर साचलेली सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपले घर शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. नंबर तीन, तुटलेले भांडे किंवा फुटलेली बादलीत पाणी घेऊन कधीही फरशी पुसू नये, साफ करू नये. हे अत्यंत अशुभ मानले जाते. जर तुम्ही अशा प्रकारच्या भांड्यात पाणी घेऊन फरशी पुसत असाल तर तुम्हाला याचा काहीच फायदा होणार नाही. नंबर चार, गुरुवारी कधीही फरशी पुसू नये, कारण गुरुवार हा गुरुग्रहाचा मानला जातो. त्यामुळे लादी पुसल्याने, साफसफाई केल्याने गुरुग्रह क्षेम होतो. त्यामुळे गुरुवारी फरशी पुसू नये. तसेच गुरुवारी केस धुणे, कपडे धुणे, मांस मच्छीचे सेवन केल्याने तुमच्या मुलांना आणि पतीला त्रास होऊ शकतो आणि तुमच्या घरात दारिद्र्य येते. म्हणूनच अशी चूकही आपल्याला करायची नाही. नंबर पाच, शास्त्रानुसार घरातील लहान मुलींना कधीही झाडू मारायला आणि फरशी पुसायला सांगायचे नाही, कारण हे पाप मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मी कोपते. वेद पुराणानुसार लहान मुली खूप निरागस असतात असे म्हटले आहे. त्यामुळे त्यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. आणि लहान मुलींकडून झाडून काढून घेतली, साफसफाई करून घेतली तर घरात गरिबी शंभर टक्के येणारच. शनिदेवांनाही या गोष्टीमुळे राग येतो. नंबर सहा, एखाद्या प्राण्याला किंवा एखाद्या व्यक्तीला झाडूने मारू नये. हा एक मोठा अशुभ संकेत मानला जातो. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो.
हे सर्वात मोठे पाप मानले जाते आणि जर तुमच्या हातून ही चूक होत असेल तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही देवी लक्ष्मी तुम्हाला साथ देणार नाही. नंबर सात, असे मानले जाते की गुरुवार सोडून नियमितपणे साफसफाई केल्यास, फरशी पुसल्याने तुमच्या घरात महालक्ष्मी वास करू लागते. महालक्ष्मी नेहमी स्वच्छ घराकडे आकर्षित होत असते. केवळ त्या व्यक्तीला श्रीमंत बनवते जो आपल्या घराची काळजी घेतो आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतो. तसेच फरशी पुसल्यानंतरनं तो कपडा ताबडतोब धुवावा आणि वाळवावा. तो फरशी पुसायचा घाणेरडा कपडा तसाच बाथरूममध्ये ठेवल्याने राहू केतू तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात प्रवेश करतात आणि तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. आता मित्रांनो लक्षात घ्या, अशी कोणती गोष्ट आहे जर ती तुम्ही फरशी पुसण्याच्या पाण्यात मिसळली तर आर्थिक फायदा होईल. आजारपण, अशक्तपणा असे त्रास, त्याचबरोबर नकारात्मकता, वाईट नजर घरातून दूर होत नसल्यास, जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मकता आहे, शुभकार्यामध्ये नेहमीच अडथळा येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर काय करायचं आहे, फरशी पुसताना फरशी पुसायच्या पाण्यात कडुनिंबाचा पाला टाकायचा. आता बघा, तुम्हाला जर कडुनिंबाचा पाला टाकायचा नसेल, वापरायचा नसेल तर काय करा, कडुनिंबाचा पाला एका पातेल्यात काढून घ्या आणि त्यात पाणी ओता. ते पाणी पाच मिनिटे उकळून घ्या, गाळून घ्या. ते पाणी एका भांड्यात किंवा एखाद्या बाटलीत भरून देवघराच्या सानिध्यात, देवांच्या सानिध्यात ते पाणी एक दिवस तसेच ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवसापासून या पाण्यातील दोन दोन चमचे पाणी फरशी पुसण्याच्या पाण्यात मिक्स करा आणि त्या पाण्याने फरशी पुसा. कडुनिंबाच्या पानामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे तुमच्या घरातून वाईट नजर, काळी जादू दूर होते. या ऊर्जेमुळे तुमच्या कामात जे काही अडथळे येतात ते दूर होतात. जर तुम्हालाही तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी हवी असेल तर या उपायाचा अवश्य वापर करून पहा. असे मानले जाते की धनाची देवी महालक्ष्मीचा वास झाडूमध्ये असतो, म्हणूनच झाडूवर पाऊल ठेवू नये असे शास्त्रात सांगितलेले आहे. कृष्ण पक्षात झाडू नेहमी विकत घ्यावा, परंतु शुक्ल पक्षात झाडू विकत घेतल्यास झाडू आपल्यासाठी अशुभ ठरतो. झाडू कधीही सरळ म्हणजे उभा ठेवू नये. असे केल्याने घरात कलह निर्माण होतात. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला झाडू कधीही ठेवू नये. असे केल्यास अशा घरात देवी देवता कधीच येत नाहीत, कधीच प्रवेश करत नाहीत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये दुर्दैव आपोआप येत असते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर कोणत्याही मंदिरात तीन झाडूंचे गुप्त दान करावे. परंतु झाडू दान करताना हे लक्षात ठेवा की झाडू दान करण्यापूर्वी शुभ मुहूर्त तपासून घ्या. त्या दिवशी कोणताही शुभ योग असेल.
तर या दानाचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. ज्या दिवशी तुम्हाला हे काम करायचे असेल त्या दिवसाच्या आधी तीन झाडू खरेदी करा. नवीन घरात प्रवेश करताना झाडू घेऊनच प्रवेश करावा, हे शुभ संकेत मानले जाते. यामुळे नवीन घरात सुख, समृद्धी आणि शांती येत असते. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात स्वतःला झाडू नवीन झाडू घेऊन उभे राहिलेले पाहिले तर ते शुभ प्रतीक मानले जाते. हा अत्यंत शुभ संकेत आहे. तर झाडू मारण्यासाठी सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे? तर मित्रांनो, सकाळी नेहमी झाडू लावला पाहिजेत, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. पण ब्रह्ममुहूर्तावर उठून झाडू मारणे हे सर्वात शुभ मानले जाते. आता पहा, काही ताईंना भरपूर गडबड असते कामाची, कारण टिफिन काही दादा खूप लवकर जातात जॉबवरती, तर टिफिन बनवण्याची गडबड असते. तर अशा ताईंनी काय करायचं, उठलं ना फक्त जो आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती म्हणजे उंबऱ्यावरती थोडंसं पाणी मारा आणि दरवाजाच्या बाहेर थोडंसं झाडू मारून घ्या, म्हणजे घरात लक्ष्मी मातेला प्रवेश करण्यासाठी योग्य ठरेल. कारण जिथे अस्वच्छता असते तिथं माता लक्ष्मी केव्हाच जात नाही. तर हे थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टीपासूनच आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीची भरभराट करू शकत असतो. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मुलीला, तुमच्या आईला, काकूला, दादाला, ताईंना, जे कोणी असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मग, झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.